एक संदेश मिळतो. गाडी कोणती?
बाबा, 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 तुम्ही इथे? बाबा, आम्ही तुम्हाला खूप शोधलं बाबा, कुठे कुठे नाही शोधलं बाबा, तुम्ही दिसलेच नाही बाबा. आम्ही खूप शोधलं बाबा, खूप शोधलं. ताई, ताई, आपले बाबा.
बाबा, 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 तुम्ही इथे कसे काय बाबा? ताई, आपण किती शोधलं बाबांना. बाबा, तुम्ही इथे कसे काय? बाबा.
काय सांगू बेटा? काय सांगू बेटा? काय सांगू तुम्हाला? मी नाही तुम्हाला सोडून गेलो बाबा, मी नाही सोडून गेलो बाळा तुम्हाला, मी नाही सोडलं तुम्हाला बाळा. मी नाही सोडणार रे बाळा तुम्हाला. बाळा, तुमचे लग्न केलं बाळा मी. बाळा, तुमचे लग्न केले मी, तुमचे लग्न केले. तुम्ही अंगणातल्या चिमणीप्रमाणे बुरकन उडून गेले बाळा. बाळा, तुम्ही अंगणातल्या चिमणीप्रमाणे बुरकन उडून गेले बाळा, बुरकन उडून गेले बाळा. पण पोराचं लग्न केलं बाळा मी, पोराचं लग्न केलं आणि सूनबाई घरात आणली. सून आल्या, सूनबाई घरात आणली बाळा मी, सूनबाई घरात आणली आणि तिथूनच आम्हाला त्रास सुरू झाला बाळा, तिथूनच आम्हाला त्रास सुरू झाला बाळा, त्रास सुरू झाला. लेकाने आणि सुनाने खूप त्रास दिले बाळा, लेकाने आणि सुनाने खूप त्रास दिला, खूप त्रास दिला बाळा, खूप त्रास दिला. काही करावं समजेनासे झाले बाळा, काही करावं समजेनासे झाले. या विचाराच्या लाटाच्या लाटा माझ्या मनाच्या बंधारावर आदळत होत्या. या विचाराच्या लाटाच्या लाटा माझ्या मनाच्या बंदरावर आदळत होत्या बेटा, माझ्या मनाच्या बंदरावर आदळत होत्या. एक दिवस बेटा, एक दिवस क्षुल्लक कारणासाठी, आम्हाला दिवसभर उपाशी ठेवलं बाळा, दिवसभर, दिवसभर उपाशी ठेवलं बाळा, दिवसभर, दिवसभर उपाशी ठेवलं. लात मारली बेटा आणि संध्याकाळी घराच्या बाहेर काढलं, आणि संध्याकाळी घराच्या बाहेर काढलं बाळा. आणि आम्हाला वृद्धाश्रममध्ये नेलं रे बाळा, आम्हाला वृद्धाश्रममध्ये नेलं, आम्हाला तिथं सोडून दिलं रे बाळा, सोडून दिलं, वृद्धाश्रममध्ये सोडून दिलं. आणि जाताना टाटा सुद्धा नाही केला बाळा, टाटा सुद्धा नाही केला बाळा, टाटा सुद्धा नाही. हे मंदिर पाहिलं बाळा, बाळा हे मंदिर पाहिलं आणि दोन घास खावं म्हटलं, देवाचं दर्शन घेतलं बाळा, परमेश्वराचं दर्शन घेतलं आणि जेवायला बसलो बाळा. देवाने तुमची भेट करून दिली बाळा, बाळा तुमची भेट करून दिली रे बाळा, तुमची भेट करून दिली बाळा, देवाने तुमची भेट भेट करून दिली बाळा, भेट, तुमची भेट करून दिली.